नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Priyanka recipe Marathi मध्ये. आज आपण बघणार आहोत उन्हाळी वाळवणाची सर्वात पहिली रेसिपी साबुदाणा पळी पापड. एकदम करायला सोपी आणि खायला अप्रतिम. तर उपवासाचे हे पळी पापड आज आपण बनवणार आहोत. तर इथे मी दीड किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, दीड किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे उपवासाचे पळी पापड बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठं साईजचं भांडं. तर हे आपण आता साबुदाणा हा भिजणं भिजत घालणार आहोत. तर रात्रभर आपल्याला हा साबुदाणा इथे भिजत घालायचा आहे. तर मोठ्या वाडग्यामध्ये आपण इथे दीड किलो साबुदाणा इथे स्वच्छ निवडून पाखडून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हा दीड किलोच्या प्रमाणामध्ये मोठ्या वाडग्यामध्ये आपण हा साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आणि आता हा स्वच्छ आपल्याला दोन ते चार पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे.
तर स्वच्छ असा
दोन ते चार पाण्याने हा साबुदाणा आपण धुवून काढायचा आहे, जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण पांढरा जो स्टार्च असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि खूप सुंदर हा साबुदाणा इथे स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी दोन तीन वेळेस ही प्रोसेस केलेली आहे नळाखाली साबुदाणा धुवायची. तर अशाच पद्धतीने आपला साबुदाणा स्वच्छ असा धुवून इथे तयार झालेला आहे. आणि त्यावर फक्त एक इंच आपल्याला पाणी भिजण्यासाठी ठेवायचं आहे. एक इंच हा साबुदाणा पाणी यामध्ये टाकून हा रात्रभर भिजण्यासाठी आपण हा साबुदाणा इथे ठेवणार आहोत. तर बघू शकता सात ते आठ घंट्यानंतर हा आपला साबुदाणा इथे भिजून तयार झालेला आहे. हा रात्रभर आपण हा साबुदाणा भिजत घातलेला होता सात ते आठ घंटे. आणि आठ घंट्यानंतर हा साबुदाणा दुपटीने फुललेला आहे. एकदम मोकळा सुळसुळीत आणि मऊ लुसलुशीत हा साबुदाणा इथे फुलून तयार आहे. तर चला इथे आपण आता पळी पापड बनवण्यासाठी घेणार आहोत. तर जेवढा आपला साबुदाणा आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मोठ्या साईजच्या पातेल्यामध्ये पाणी आपण घेणार आहोत. तर जितका आपला साबुदाणा आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण हे पाणी इथे उकळून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही एका मोठ्या साईजच्या भांड्यामध्ये किमान पाच किलोच्या प्रमाणामध्ये पातेल्याच्या साईजमध्ये तुम्ही हे पाणी उकळण्यासाठी ठेवून घेऊ शकता. तर यामध्ये थोडंसं मीठ आपण चवीनुसार घालणार आहोत. तर मीठ हे किमान एक ते दीड चमचा, जो पोह्या खाण्याचा चमचा असतो त्या पोहे चमच्याने दीड चम्मच मीठ टाका. मीठ हे कमीच टाकावे, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ हे आपण कमीच टाकावे, कारण ते वाळल्यानंतर खरट होण्याची शक्यता असते. तर मीठ हे किमान कमीच टाका, एक ते दीड चम्मच पोहे खाण्याच्या चमच्याने आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. साबुदाणा आपण मोकळा करून घेतलेला आहे आणि एका पोहे खाण्याच्या डिशने आपण हा सर्व साबुदाणा थोडा थोड्या प्रमाणामध्ये या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर पहिलंच मी पाणी ठेवलेलं होतं आणि पाणी छान असं हे उकळून घेतलं होतं. दहा ते पंधरा मिनटं आपण हे पाण्याला छान अशी उकळी येऊन घेतलेली होती आणि त्यानंतरच आपण यामध्ये भिजलेला साबुदाणा ॲड करून घेतलेला आहे. तर या यामध्ये मी ही प्रोसेस आपल्याला यामध्ये आता साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान असं हलवत राहायचं आहे आणि हे पूर्ण आपल्याला दहा ते पंधरा वीस मिनटं हा साबुदाणा पाण्यामध्ये छान असा शिजून घ्यायचा आहे. यामध्ये मध्ये मध्ये आपण अशा चमच्याच्या सहाय्याने हे तांदळा साबुदाण्याची खीर अशी शिजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, तर अशाच पद्धतीने पंधरा ते वीस मिनटं हे शिजण्यासाठी लागतात. तर तुम्ही मधून मधून थोडंसं एक दोन मिनटं नंतर हे सारखं हलवत राहा. तर चला पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे आणि आता वाळवण्याची आपण तयारी केलेली आहे. तर इथे शिजून आपली हे साबुदाण्याची पेस्ट इथे तयार आहे. वीस ते मिनटानंतर आपण ही पेस्ट छान अशी ही शिजून अशी तयार होते पळी पापड बनवण्यासाठी. तर इथे मी गच्चीवर आलेली आहे पातेलं घेऊन आणि एका मेन कापडाच्या प्लास्टिकच्या मोठ्या पेपरवर आपण हे पळी पापड असे अलगद पळीच्या सहाय्याने टाकून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, ही तयारी पहिलीच करून ठेवायची आहे आणि नंतर आपलं शिजल्यानंतर हे साबुदाण्याचे पळी पापड आपण पळीच्या सहाय्याने अलगद अलगद सर्व असे टाकून घे घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या मेन कापडच्या पेपरवर किंवा प्लास्टिकवर तुम्ही हे पापड टाकून घेऊ शकता, जेणेकरून खूप छान निघतात. तर चला अशाच पद्धतीने सर्व मी पळी पापड इथे टाकून घेतलेले आहे आणि आता हे नंतरून दुपारची मध्य वेळेनंतर पुन्हा तुम्ही या प्लास्टिकवरचे पळी पापड उलटू शकता. तर हे पुन्हा पलटून पुन्हा दुसऱ्या साईडने हे मधल्या वेळेस वाळून घेऊ शकता. तर चला दोन दिवस आपले हे कडकडीत हे उन्हामध्ये हे आपण साबुदाण्याचे पळी पापड इथे सुकून घेणार आहोत. तर चला भेटते मी तुम्हाला दोन दिवसानंतर. तर चला दोन दिवसानंतरची ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि आपले हे साबुदाणा पळी पापड इथे तयार झालेले आहे. दोन दिवसाच्या कडकडीत उन्हामध्ये हे साबुदाण्याचे पळी पापड इथे तयार करून घेतलेले आहे. तर बघू शकता एकदम पांढरे शुभ्र काचीसारखे हे पा पळी पापड इथे झालेले आहे आणि असे हे पापड बनवून हे वर्षभर आपण स्टोअर करू शकतो. तर चला मी हा हे पापड तुम्हाला तळून दाखवते. तर चला, खूप करायला सोपी पद्धत आहे. आणि आता कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे, तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तर इथे मी थोडंसं तेल कमी गरम होतं त्यामध्ये मी पापड टाकून घेतला आहे, त्यामुळे कमी फुलला आहे. तर तुम्ही बघू शकता दुसरा पापड एकदम छान फुललेला आहे, कारण तेल इथे कडकडीत तापलेलं होतं. तर चला, एकदम पांढरे शुभ्र हे आपले पळी पापड इथे झालेले आहे. बघू शकता तुम्ही, खूप पांढरे शुभ्र आणि दिसायला काचेसारखे आणि पांढरे शुभ्र झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, खायला कुरकुरीत खमंग आणि खूप टेस्टी हे पळी पापड झालेले आहे साबुदाण्याचे. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी सर्व हे पळी पापड इथे तुम्हाला तळून दाखवलेले आहे. हे एकदा करून आपण वर्षभर स्टोअर करू शकतो आणि केव्हाही उपवासाच्या वेळेस खाऊ शकतो किंवा असंही खाऊ शकतो. चला, उन्हाळी वाळवण्याची हे साबुदाणा पळी पापडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. तर चला, अशाच पद्धतीने आपले हे साबुदाणा पळी पापड कसे वाटले हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता तुम्ही आपले हे दुप्पट असे हे पळी पापड इथे फुललेले आहे. तर बघू शकता तुम्ही साईजमध्ये. तर आपले हे वाळून तयार झालेले हे पळी पापड आणि तळून दाखवलेले हे पळी पापड बघू शकता तुम्ही, दुपटीने, तिपटीने आणि चार पटीने फुलता, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहे.